नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय आतमध्ये येतात आणि रूममध्ये आल्यानंतर त्यांना टेन्शन येते. तर अक्षय रमाला म्हणतो की आपण काय करण्यासाठी गेलो आणि हे सर्व काय घडले, त्या मुलीने हे सर्व काय करून ठेवले. तेव्हा रमा म्हणते की मी ना आता रेवाला या सर्वाचा जाबच विचारून येते. तर अक्षय रमाच्या हाताला धरतो आणि रमा त्याचा काही उपयोग होणार नाही, तू आत्ता त्या मुलीला जाब विचारण्यासाठी जरी गेली तरीसुद्धा ते आपल्यावरच उलटेल. तेव्हा रमा विचारते, मग आता आपण यापुढे काय करायचे? मला आता ह्या सर्व गोष्टीचा कंटाळा आला, मी थकले या सर्वापुढे. एखादा माणूस इतक्या खालच्या थराला कसा जाऊ शकतो? तर अक्षय रमाला हाताला धरून खाली बसवतो. रमा शांत हो. रमा म्हणते की नाही, मग आता यापुढे आपण काय करायचे ते सांगा. ती आपल्याबरोबर अशी का वागते? तिला का समजत नाही की आपले लग्न झाले आता? अक्षय म्हणतो की रमा शांत हो, कारण आपल्याला यावर सुद्धा मार्ग निघेल, काहीतरी मार्ग आपण काढूयात. परंतु मला राहून राहून असे वाटते की ती खरंच प्रेग्नेंट नव्हती ना. रमा म्हणते की अहो काय बोलता, ती हे सर्व नाटक करते. तेव्हा अक्षय म्हणतो की मग आपण तो व्हिडिओ काढल्यानंतर ते रक्त वगैरे तिने सर्व काही कसे मॅनेज केले? रमा म्हणते की सर्व काही तिचे नाटक, मी स्वतः कानाने तिचे बोलणे ऐकले आणि ती हे सर्व कसे करते तेच माहिती नाही आणि हे सर्व तिचे नाटकच सुरू आहे. मी तुम्हाला म्हटले होते की ती नक्की तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन सुरू आहे आणि घरी आल्यानंतर तिने हेच केले. तिच्या डोक्यामध्ये खूप वेगळं काहीतरी सुरू आहे आणि त्या अगोदर आपण घरी येऊन हे सर्व सांगायला हवं होतं. आणि आई आजींना सुद्धा मी इतकी नकोशी झाली की रेवा जे काही सांगते त्यावरच त्या विश्वास ठेवतात. विचार करू करू माझं डोकं पार फुटण्याची वेळ आली. मग आता आपण दोघांनी यानंतर काय करायचे? रमाला सुद्धा खूप टेन्शन येते. अक्षयचा हात हातामध्ये घेऊन ती अक्षयला सुद्धा हे सर्व विचारत असते. त्यानंतर इकडे अभि आणि आरती सुद्धा त्याच टेन्शनमध्ये असतात. आरती म्हणते की अभि, हे सर्व आपल्या घरामध्ये काय घडते रे? अभि म्हणतो की हो, हे सध्या काय सुरू आहे ते मला सुद्धा कळत नाही, परंतु त्या रमाला तिकडे जाण्याची काय गरज होती? मी सांगत होतो ती ती कुठेही गेली तरी बालिश वागणं आणि वेड्यासारखं वागणं तिचे सुरूच असते आणि मला माहिती होते ती नक्की काहीतरी करून ठेवेन. आरती म्हणते की आपण सुद्धा या दुःखातून गेलो, परिस्थिती काय असते हे मला सुद्धा समजते. अभि म्हणतो की हो, आपण सुद्धा या दुःखातून गेलोय, म्हणूनच अक्षयला याबद्दल काही माहिती नाही, म्हणून आपण या गोष्टीतून गेलो, ते गोष्टीची जाणीव आणि त्रास काय असतो हे आपण भोगले, त्यामुळे माझा संताप होतो. आरती म्हणते की हो, आणि खरंच मला काहीच कळत नाही. रेवा जर खरंच प्रेग्नेंट असेल आणि रमामुळे तिचं जर बाळ गेलं असेल तर खरंच हे खूप चुकीचे घडले. मग मी रमाची साथ कशी देऊ शकते? म्हणून आरतीला सुद्धा खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे रेवा तर खूपच खुश होऊन आपल्या मम्माला फोन करते आणि आपण जिंकलोय असे खुश होऊन सांगते. मालिनी विचारते की अगं नेमकं झाले काय? तेव्हा रेवा म्हणते की आता आपल्याला बाळ शोधण्याची गरज नाही, कारण मी हा सर्व प्लॅन घडून व्यवस्थित आणलाय.
तेव्हा मालिनी म्हणते की अगं केले तरी काय नेमकं? रेवा म्हणते की हो, झालेला सर्व प्रकार ती मालिनीला सांगते. तर मालिनी म्हणते की हो, हे असे झाले का, परंतु तू रक्त कुठून आणले? तेव्हा टॅमॅटो सॉस वगैरे काही काही. तेव्हा रेवा म्हणते की अगं तुला खरंच अक्षय आणि त्याच्या घरचे बावळट वाटतात का? त्यांना रक्त आणि टॅमॅटो सॉस यामधील फरक समजतो. तेव्हा मला हे जेव्हा काही सुरू होते तेव्हा त्याबद्दल शंका आली होती. जेव्हा जान्हवी आणि आनंद तेथे आले होते आणि रमाला सुद्धा मी तेथे बघितले आणि त्यांना बघून माझा डाऊट क्लिअर झाला की नक्की काहीतरी गोंधळ हा सुरू होणार. म्हणून मी स्वतःला अलर्ट राहण्यासाठी एक प्लॅन केला का जेव्हा रमा आणि अक्षयने माझ्याकडून सत्य वधून घेतले तेव्हा मी तिथून पळ काढला आणि जे डमी ब्लड आहे ते माझ्या नेलपेंटमध्ये मी पर्समध्ये ठेवले आणि जेव्हा मी त्या दगडावर पडले तेव्हा पर्समधून मी ती बॉटल काढली आणि तेथे सर्व काही हे त्या बॉटलमधील रक्त हे सांडून दिले. तेव्हा असे वाटले आणि त्या दगडाला सुद्धा मी ते रक्त लावले आणि ते असे वाटायला लागले की खरंच माझे मिसकॅरेज झाले की काय, कारण चुकून तो व्हिडिओ रमाच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ शूट झाला आणि आज सर्वांनी तो चक्क बघितला आणि तो सर्वांनी बघितल्यानंतर क्लिअर झाले की रेवाचे, रमाच्या आणि अक्षयच्या या वागण्यामुळे खरंच मिसकॅरेज झाले की काय, यावर सर्वांचा विश्वास बसला. ते ऐकून तर मालिनी खुश होते आणि काय रेवा, माझ्यापेक्षा सुद्धा तू स्मार्ट निघाली आणि असे मिसकॅरेज झाले वाटते. तर रेवा खुश होऊन हो बोलते. तेवढ्यात दरवाजावर आवाज येतो. रेवा म्हणते की मम्मा मी तुला नंतर कॉल करते आणि फोन ठेवते आणि पुन्हा रडण्यासारखा चेहरा करून दरवाजा उघडते तर अक्षय असतो. अक्षय तर रागाने रेवाकडे बघत असतो. त्यानंतर इकडे पार्वती आजी शशिकांतला म्हणत असते की आपल्या मुलामुळे एखाद्या मुलीचं आयुष्य बर्बाद व्हावे हे मला मान्य नाही आणि ते पण रेवासारखी मुलगी इतकी सुंदर, स्मार्ट आणि सुशिक्षित, इतक्या मोठ्या घरातील, तिच्याबरोबर हे असे घडले. तर शशिकांत म्हणतो की ह्या रेवा प्रकरणात आपण अक्षयला उगाच सूट दिली, कारण जेव्हा रेवा प्रेग्नेंट आहे हे समजल्यानंतरच आपण अक्षयचं रेवाबरोबर लग्न लावून द्यायला पाहिजे होते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की हो, तेच करायला हवं होतं, परंतु त्या रमाने सुद्धा त्या अक्षयवर इतकी भूल टाकली ना, कारण तो त्या रमामध्ये सुद्धा गुंतत गेलाय. शशिकांत म्हणतो की बायकोचा पूर्णपणे बैल झाला, बायकोला कोणी काही बोलले तर लगेच शिंगे काढून वर बोलायला तयार आणि त्यांना वटणीवर आणायलाच हवे. तेव्हा पार्वती आजी म्हणते की शशिकांत, अक्षयला कठोर शिक्षा झाली तरी चालेल. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई तू बघतच राहा उद्या मी काय करतो ते, एकतर आर किंवा पार, आणि एकमेकांना चीअर्स करून दारू पितात. त्यानंतर इकडे अक्षय रेवाला जाब विचारतो की तुला हे सर्व करायची काय गरज होती. रेवा म्हणते की अरे अक्षय मी काय केले. तेव्हा अक्षय म्हणतो की खरंच पोटावर पडली की डोक्यावर किती किती थापा मारते हे सुद्धा तुला आठवत नाही का? तुझ्यासारखी निर्लज्ज आणि मला बोलण्याची सुद्धा इतकी लाज वाटते, पण तुझ्यासारख्या बाईला खरंच हे करताना सुद्धा लाज वाटली नाही का गं? खरंच किती निर्लज्ज आहेस ग तू, खरंच कधी मनापासून माझ्यावर प्रेम केले का तू? निस्वार्थ खरं प्रेम तू केले?
आणि तू कधीही माझ्यावर खरं प्रेम केले नाही. एक गोष्ट खरं सांग की खरंच तुझ्या पोटामध्ये माझे बाळ होते का? तू जे सांगत होती की प्रेग्नन्सीला 4 महिने होत आले, मग तुझं पोट थोडंसुद्धा का इंचभरसुद्धा वाढलं का नाही? खरंच तुझ्या पोटामध्ये बाळ होते का गं? रेवा मात्र आपल्या पोटाला हात लावून हसायला लागते आणि अक्षयच्या मिठीत येत अक्षयला म्हणते की अक्षय, तर अक्षय जोराने असा रेवाला बेडवर ढकलून देतो आणि आत्तासुद्धा तुला थापा मारण्यासाठी थोडीशी सुद्धा लाज वाटत नाही का गं? रेवा हसत म्हणते की प्रेम करणाऱ्यांना कसली लाज, ज्यांना लाज वाटते ते प्रेम करू शकत नाही. आणि पुन्हा उठते, अक्षयच्या मिठीत येते आणि अक्षय तुझ्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. तुला माहितीच आहे की मी तुझ्यावर किती प्रेम करते. अक्षय मी मूर्ख नाही, मी तुझ्यावर इतकं प्रेम करते की जेव्हा मी रमाला तुझ्याबरोबर पाहिले त्यावेळेसच मला समजले की हे सर्व मला सर्व काही समजले आणि तू का माझ्याबरोबर असे प्रेमाचे नाटक केले, का इतका माझ्याबरोबर खेळलास? तर अक्षयला आणखीनच प्रचंड राग येतो आणि जोराने तो पुन्हा तिला ढकलून देतो आणि रागाने तो रेवाला म्हणतो की तुझी चोरी पकडण्यासाठी तुझ्या हे जे काही थापा आहे ना ते सकाळीच पकडले गेले, त्यामुळे मी तुझ्याजवळ येण्याचा काही प्रश्नच नाही, आयुष्यात मी कधीही तुझ्याजवळ येणार नाहीच. रेवा म्हणते की अरे अक्षय कुठे जाशील, तुला शेवटी माझ्याच जवळ यायला लागणार. आणि पुन्हा ती अक्षयच्या मिठीत यायला लागते. तर अक्षय सन असा तिला हात म्हणजे कानामागे देण्यासाठी हात उगारतो. रेवा म्हणते की अरे मारना का थांबलास, का थांबलास मारना. तेव्हा अक्षय म्हणतो की चल तुला मारून मी स्वतःची लायकी काढून घेणार नाही, मी तुझा होण्याचा तुझ्या आयुष्याचा काही भाग होण्याचा प्रश्नच उरत नाही. जर कधी भविष्यात तू कुणावर प्रेम केले तरी ही गोष्ट लक्षात ठेव की प्रेम करणं म्हणजे एखाद्याला बांधून ठेवणे नसते, त्याला मोकळं सोडणं, त्याला त्याची स्पेस देणं, त्याच्यावर विश्वास ठेवणे हे असे प्रेम असते. आणि जेवढं तू त्या प्रेमाच्या मागे धावण्याचा प्रयत्न करशील तेवढं ते तुझ्यापासून लांब जाणार. आत्ता तुला वाटत असेल की तू जिंकली, आम्ही हरलो, परंतु तू हरलीस कारण आत्ता तुला समजणार नाही की तू हरली की काय, त्याची तुला जाणीवसुद्धा होणार नाही. आत्ता तुला ते पटणार सुद्धा नाही, परंतु जेव्हा तुला हे सर्व कळेल तेव्हा खूप उशीर झालेला असेल. तेव्हा तुला एकच गोष्ट समजावून सांगतो की मी तुझी कधीही होऊ शकत नाही, तेव्हा कृपा करून तू माझ्यापासून लांबच राहा. रेवा म्हणते की असं म्हणतोय, मग बघूयात आपण कोण जिंकते ते. तर अक्षयला पुन्हा त्या रेवाचा खूपच राग येतो. त्यानंतर इकडे शशिकांत पार्वती आजीला म्हणत असतो, अक्षयला त्या रमाला सोडून रेवाशीच लग्न करावे लागेल, त्याला दुसरा कोणताच पर्याय असा मी शिल्लक ठेवणार नाही. एकतर त्याला रेवाशी लग्न करावे लागेल, नाहीतर. तर पार्वती आजी म्हणते की अरे नाहीतर काय? तेव्हा शशिकांत म्हणतो की नाहीतर तो आपला मुलगा आहे म्हणून त्याला शिक्षेमध्ये सुटका मिळणार नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की त्याला अशी जबरदस्त शिक्षा व्हायला हवी, एका क्षणात त्याचं डोकं ठिकाण्यावर येईल आणि त्या रमाला तर. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो, त्या रमाला तर मी कसा बाहेर काढतो तेच बघत राहा. जबरदस्तीने मला रेवा आणि अक्षयचं लग्न लावावे लागले तरी चालेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मयुरी, अभि आणि रमाकांत काका, शशिकांत हे बसलेले असतात. तर रेवा पायरीवरून खाली येत असते आणि मुद्दाम लगेच चक्कर येऊन खाली पडण्याचे नाटक करते. अभि आणि मयुरी धावत जातात, रेवा काय झाले म्हणून तिला धरून सोफ्यावर बसवतात. तर मयुरी आणि अभि विचारतात की अगं रेवा काय झाले? तर शशिकांत म्हणतो की रेवा कशाला खालीवर करत असते, त्रास होतो तुला. आणि तेवढ्यात रमा आणि अक्षयसुद्धा बाहेर येतात. तर रेवा रडण्याचे नाटक करून मला हे सर्व काय होते तेच कळत नाही आणि माझं बाळ, आणि जोराने रडायला लागते. मयुरी रेवाला जवळ घेऊन शांत हो असे म्हणत असते. तर अक्षय म्हणतो की बघितलेस का किती नाटक करते, आणि सर्वांना म्हणतो की अरे तिला चक्कर आली, मग डॉक्टरांना बोलवा, एखाद्या चांगल्या डॉक्टरांना बोलवा आणि तिला दाखवा नेमकं काय झाले ते, हे असे का होते, एखाद्या चांगल्या डॉक्टरांना आपण बोलूयात. म्हणून अक्षय डॉक्टरांना फोन करायला लागतो. रेवा लगेच नाही बोलते. डॉक्टरांना कशाला बोलवतो, मला ना जरा अस्वस्थ असल्यासारखे वाटते, जरा लिंबू पाणी मला मिळेल का? अक्षय म्हणतो की अगं लिंबू पाणी सुद्धा मिळेल, परंतु मी डॉक्टरांना सुद्धा बोलावून घेतो. तेव्हा अभिसुद्धा म्हणतो की रेवा खरंच आपण एखाद्या डॉक्टरांना बोलूयात. तर रेवा रडतच म्हणत असते की नाही अभि, मी जाईन स्वतः डॉक्टरांकडे, पण हा तो इश्यू नाही, मला असे वाटते की मला मेंटल स्ट्रेस आलाय वाटतं. मयुरी म्हणते की रेवा काय होते ते तरी सांग, खरंच काय होते? तर शशिकांत म्हणतो की अगं तिचं दुःख खरंच खूप मोठं आहे, ती बिचारी कसे सांगणार. तेव्हा रेवा पुन्हा रडण्याचे नाटक करत मी खूप स्वप्न बघितली होती माझ्या बाळाची, बाळ झाल्यानंतर त्याचं नाव काय असणार, सगळं गेलं माझं, एकही स्वप्न माझं पूर्ण झालं नाही म्हणून रडत असते. रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघून हसतात. रमा म्हणते की हो का, काय नावं ठेवणार होती ग तू तुझ्या बाळाची? तेव्हा शशिकांत म्हणतो की खरंच किती निर्दयी बाई आहे ग तू रमा. तेव्हा अभिसुद्धा म्हणतो की रमा हे जरा अति होते. रमाकांत काका म्हणतात की अभि काही अति होत नाही, तिने ठरवली होती ना नावे, मग सांगून दे ना तिला, बरं वाटेल तिला तेवढं. आणि रेवा तू सांग सांग. रेवा म्हणते की ठीक आहे, तुम्हाला जर शंकाच असेल आणि तुम्ही मला इतके विचारले मग सांगतेच. आणि मुलगा असता तर त्याचं नाव मी प्रवास ठेवलं असतं आणि मुलगी असती तर तिचं नाव मी रश्मिका ठेवले असते. अक्षयला जाम हसू येत असते. रमा म्हणते की एक काम कर तू, बाहुबलीसुद्धा खूप छान नाव आहे, ते नाव ठेव तू. अक्षय हसतच विचारतो की काय गं, तू काही फिल्म बघून ही नावं ठरवली होती का, का अचानक तुला असे परीक्षाला बसवले मग लगेच तू ही नावं ठरवली? तेव्हा अभि रमा आणि अक्षयला ओरडतो आणि शांत बसा, तुम्ही दोघे काहीच बोलू नका. तर रेवा म्हणते की अरे त्यांना बोलून काही उपयोग नाही, कारण मी ज्यांच्यावर प्रेम केले होते त्याच्या निशाणी म्हणून हे सर्व होते, परंतु आता तर ते सर्व माझ्या हातून गेले आणि पुन्हा रडण्याचे नाटक करते. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे स्वतःच्या हाताने तू तुझं बाळ गमावले, लाज वाटत नाही का तुला?
तेव्हा अक्षय म्हणतो की ती एक पाप करते आणि तुम्ही तिला साथ देऊन त्या पापामध्ये भर घालता. शशिकांत म्हणतो की पाप तू केले, तू तर मला खूप मोठा पुरुषार्थ शिकवत होता, मग खरा पुरुषार्थ कशात आहे हे तू शोधलेस का? तुझा पुरुषार्थ तुझ्या वंशाचा दिवा निर्माण करण्यात आहे, परंतु तू स्वतः स्वतःचा वंशाचा दिवा फुंकर मारून विझवलास. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत अक्षयला म्हणत असतो की आडनावातील मुकादम हा शब्द जर काढला तर तुला तुझी किंमत कळेल. तेव्हा अक्षय काही कमी नसतो, तो सुद्धा म्हणत असतो की मुकादमच्या आडनावाऐवजी सुद्धा माझं काही अस्तित्व आहे. आणि रमाचा हात हातामध्ये धरून ते सर्व दाखवून देतो की अस्तित्व काय आहे ते. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग एका महिन्यामध्ये 1 लाख रुपये कमवून दाखव. तेव्हा अक्षय म्हणतो की एका महिन्यात मी 1 लाख रुपये कमवेन आणि तुमच्या तोंडावर ते मारेल. आणि रमाच्या हाताला धरून रमाला चल म्हणतो आणि अक्षय आणि रमा शेवटी घरातून बाहेर पडतात. रमा अक्षयचा हात धरून अक्षयकडे खुशून बघत असते. तर शशिकांत बाय असे खुशून म्हणतो. तेव्हा आता पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.